हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. कसे आहात सगळेजण? मस्त आणि मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर आज आहे नवीन वर्ष. नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. तर सगळ्यांच्या इच्छा, सगळ्यांचे स्वप्न श्री स्वामी समर्थ महाराज नक्की पूर्ण करतील. येणारं नवीन वर्ष सुखा समाधानाचं, आरोग्याचं सगळ्यांना लाभो, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर चला, नवीन वर्ष असं सुरुवात झाली आहे आजपासून. सगळ्यांचे काही नवीन नवीन स्वप्न असतात, सगळ्यांचे काही नवीन नवीन ध्येय असतं की मी हे करणार आहे, मी ते करणार आहे, मी ते करणार आहे. असं प्रत्येकजण आपल्या नवीन वर्षाला काहीतरी सुरुवात करत असतो. तसं तर आपलं मराठी वर्ष गुढीपाडव्यापासूनच चालू होतं आणि इंग्लिश वर्ष हे आपलं जानेवारीपासून चालू होतं. तर पाडव्याच्या वेळेस आपलं मराठी नवीन वर्ष चालू होतं. मस्त सेलिब्रेशन आपण तेव्हा पण करत असतो. तर प्रांजल, तर चला, सगळ्यांना नवीन वर्षाच्या परत एकदा खूप खूप शुभेच्छा. आणि देवघरात मस्तपैकी पूजा वगैरे झालेली आहे. आणि नवीन वर्षाचं आम्ही पण कुठेतरी जाणार आहे फिरायला, म्हणजे दर्शनाला जाणार आहे. तर कुठे जाणार आहे हे पण तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सांगायचं आहे की माझी मम्मीनी ना प्रांजलसाठी नवस बोललेली वणी सप्तशृंगी देवी आईला. तर आम्ही तिथं, ती झाली 4 वर्षाची होईल आता, पण नवस केलेला आहे आणि मग तो कंप्लीट नाही, मग मुलं पण किरकिर करतात. तर आईला बोललं मी तो नवस करून टाकतो पूर्ण. तर तिने काय नवस केलं होतं की मी तिथं गेल्यावरती आई नवस केला होता की पायरोपायरी मी तुझ्या ज्योत लावीन, म्हणजे दिवे लावीन वगैरे असं नाही का. तर मग ज्योत म्हणल्यावरती मग मी काय केलं, मम्मी गावाकडे कसं फुलवाती वगैरे जास्त करून भेटत नाही, मग मी इथून फुलवातीचे पॅकेट वगैरे घेतलेत, 1 किलो तूप घेतलं आहे. ते सगळं तूप फुलवाती वगैरे चांगल्या भिजवायच्या आणि तिथं घेऊन जायच्या फुलवाती बनवून. आईला म्हणलं फक्त तू ती कोणी ये, आम्ही इकडून येतो. तर आई पप्पा म्हणजे आई माझे आई वडील पण तिकडून येत आहे नाशिकला डायरेक्ट वणी सप्तशृंगी गडावरती. आणि आम्ही पण डायरेक्ट इकडून नाशिक, पुणे नाशिकला जाणार आहे बसनी संध्याकाळी. तर त्याची तयारी चालू आहे माझी. मी काल फुलवाती वगैरे सगळं घेऊन आली आणि आता 1 किलो तूप पण आणलेलं आहे. आता ते तूप गरम करते आणि फुलवाती भिजून फ्रीजमध्ये ठेवते, सेट करून घेते चांगलं. म्हणजे उद्या कसं प्रत्येक पायरीवर ठेवायचे आणि ज्योत लावायची, कोणी हळदी कुंकू कोणी ज्योत लावायचं, असं चालू करणार आहे. तर बघू आता प्रांजलचा उद्या नवस फेडायचा आहे. आणि खूप किरकिर करतात मुलं. कसं नवस आपण इझी बोलून जातो की देवा माझी ही इच्छा पूर्ण कर, मी तुला असं करीन, माझी ती इच्छा पूर्ण कर, मी तसं करीन. पण ते इच्छा जी बोललं आहे ती इच्छा पूर्ण, म्हणजे आपली जर इच्छा पूर्ण झाली तर आपण जे नवस केला ते पण पूर्ण करायला पाहिजे. आई बोललेली <clears throat> 1100 रुपये आपण पेटीत टाकून देऊ आणि ते पण तिथं पण काही कामाला येतील. पण म्हटलं तू बोलली काय, पैसे टाकायचं बोलले असते तर आपण पैसे टाकले असते, पण तू बोलली तुझ्या पायरोपायरी मी ज्योत लावते. मग एक बोलायचं एक करायचं, मला माझं असं म्हणणं आहे जे बोललं तेच करायचं. तर मग त्याच्यामुळे आता आईला बोललं तू फक्त घेऊन ये. ती बोलली ठीक आहे, तू सगळं करून आण तिकडून रेडी आणि घेऊन ये येताना, जे काय पैसे होतील फुलवातीचे किंवा तुपाचे ते मी तुला देऊन टाकते, म्हणजे मी माझा नवस मीच फेडला असं मला वाटेल. तर म्हणलं ठीक आहे, मी सगळं रेडी करून आणते, तू पण तिकडून ये. तर आता मम्मीचा फोन आलेला, चालू त्यांची लगबग निघायची. आणि पहिले कसं सगळे गाडी करून निघायचे, पण आता सगळे संसारामध्ये इतके बिझी झाले की कोणाला म्हणजे असं प्रत्येकाने प्रत्येकाच्या नियोजनानुसार जातात येतात. त्याच्यामुळे आता पहिले कसं होतं, गाडी वगैरे बुक करायची, सगळ्यांना घ्यायचं, मग एक दिवस जायचं. मार्गशीर्ष महिन्यात पप्पा दरवर्षी जात होते, पण माझं लग्न झाल्यापासून खूप म्हणजे गेलेच नाही. आणि मग आणि पप्पांना त्या देवीवर खूप श्रद्धा आहे आणि त्या देवीने खूप पप्पांना काही सगळं काही भरभराटीचं करून झालेलं आहे, दिलेलं आहे आशीर्वाद खूप छान. मग पप्पाचं जाणं येणं असतं, पण आता एवढ्यामध्ये माझं लग्न झाल्यापासून तर पप्पांचं खूप जाणं कमी झालेलं आहे, म्हणजे जातच नाही असं झालं होतं. तर कुठेतरी देवाचा पण आशीर्वाद आपल्याला कामं येत असतो. म्हणून मग म्हटलं पप्पाला म्हटलं तुम्ही पण तिकडून या आणि हिचं जे बोललेला नवस आहे तो पण पूर्ण करून टाका. कसं मुलांना किरकिर करतात मुलं, देवाचं ओझं आपल्या डोक्यावरती असतं, ते पण ओझं कमी करायचं असतं. तर आता तिचा हा एक नवस पूर्ण करून टाकायचं आहे. तर चला आता मी फटाफट फुलवाती बनवते, कशा बनवते हे तुमच्यासोबत पण शेअर करते. आणि नवीन वर्षाचा खूप खूप काही स्वप्न असतात सगळ्यांचे, पूर्ण होतच राहतात. स्वप्न माणूस पाहतच असतो, स्वप्न पूर्ण होतच असतात. आणि प्रांजल उठून बस, दे सगळ्यांना शुभेच्छा दे म्हणा, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अरे बापरे, हां प्रांजलने दिलाय बरं का सगळ्यांना शुभेच्छा. तुम्ही पण द्या प्रांजलला शुभेच्छा सगळ्यांनी. तर चला आता मी फटाफट फुलवाती बनवून घेते. मम्मी तिकडून कणकेचे दिवे करून आणणार आहे, हळदी कुंकाचं ताट वगैरे सगळं मम्मी आणणार आहे. मला फक्त फुलवाती घेऊन जायचे आहेत, ती शिदा वगैरे सगळं ते तिकडूनच आणणार आहे. मी फक्त फुलवाती घेऊन जाणार आहे, बाकीचं काही जास्त घेऊन नाही जाणार आहे. आणि एक दोन दिवसाचे आमचे ड्रेस वगैरे घेऊन जाणार आहे. तर चला जाऊया कामाला फटाफट. बघा मी इथं तूप घेतलेलं आहे, अर्धा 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 किलोचे पॅकेट होते. बघा इथं पॅकेट आहे, अर्धा अर्धा किलोचे पॅकेट होते. तर मी आहे ना आता गरम <coughs> करून घेते आहे तूप. म्हणजे मग कसं भिजलं ना तर घट्ट झालं तर ते कमी दिसतं आणि पातळ झालं तर ते जास्त दिसतं. त्याच्यामुळे मला 900 फुलवाती भिजवायचे आहे. मला 900 ते 1000 फुलवाती बनवायचे आहे. तर आता मी 1 किलो तुपाच्या 1000 फुलवाती बनवून घेणार आहे. फटाफट भिजवायच्या आणि व्यवस्थित ताटामध्ये सेट करायच्या आणि मग डायरेक्ट फुलवात ठेवायची आणि मग दिवा वगैरे लावता येईल, म्हणजे सोपं पडेल असं. आणि कसं भिजून वगैरे डायरेक्ट जर भिजवलं तर ते सगळं असं गोळं होईल, मग ते एक एक काढायला अवघड जाईल उद्या सकाळी. आणि कसं सकाळी सकाळी खूप गडबड असते, परत थंडी असते, त्यामुळे मग हे सगळं प्रांजल गरम आहे सगळं खाली हो सांडून जायचं. तर चला आता मी फुलवात बनायला घेते. फुलवातीचे पॅकेट घेऊन ये प्रांजल, तिथून जा मंदिरातून.
कोणची?
हे बघा असे पॅकेट आणलेले,
असे पॅकेट आणलेले.
एका एका पॅकेटमध्ये 300 300
तर ते हे 50 50
300 याच्यामध्ये 300 फुलवाती आहे.
आणि हे
हे 3च पॅकेट भेटले. त्याच्यानंतर मग एक साधं पॅकेट आणलेलं आहे मी. तर म्हटलं राहू दे, जास्त कमी नको पडायला.
आणि याला
तसंच देवाच्या दारात गेल्यावर काहीच कमी पडत नाही. तर चला आता
काय झालं?
बघा अशा पद्धतीने मी ना फुलवाती भिजवून घेतलेले आहे बरं का. आता या फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवायच्या. आणि ना मी रात्री बघा प्रयत्न करून बघितलं होतं होईल का नाही व्यवस्थित, पण छान झालं आहे बघा. छोटे छोटेच आहे पण छान आहे. अशा फुलवाती बनवले होते मी रात्री, एवढे बनवून ठेवले होते सेट करायला. तर ह्या पूर्ण गावरान तुपातलेच आहे बरं का, अजिबात कोणतंही तूप मिक्स नाही आहे. तर आता मला एवढ्या फुलवाती भिजवायच्या आहे अजून. तर चला आता मी फटाफट फुलवाती भिजून घेते. आणि प्रांजल बघा गेली फ्रीजमध्ये ठेवायला. ठेव व्यवस्थित ठेवा. हाय नमस्कार मैत्रिणींनो, बघा माझ्या फुलवाती करायच्या म्हणजे बनवून झालेलं आहे बरं का. खूप वेळ गेला बनवायला आणि अख्खा दिवसच माझा आज बिझी झाल्यासारखं झालं माझं. बघा आता मी सगळे किचन वटा वगैरे सगळं मस्त पुसून घेतलेलं आहे. आता मला भाजी चपाती बनवायची, स्वयंपाक बनवायचा, परत थोडंसं घेऊन पण जायचं आहे. तर ती पण सगळी तयारी ठेव त्याच्यात, ठेव आणि कोई इकडे बाजूला पटकन बाजूला, एक पण नाही घ्यायची सोनू, देवाला व्हायचे बरं का. ते लय त्रास देते प्रांजल आहे ना, लय त्रास देते सारखं. ते फुलवातीला 4-4 वेळा हात लावून झाले तिचं ओलं. तर तुम्हाला दाखवते मी फायनल माझ्या फुलवाती कशा तयार झालेल्या आहे. तर मी अंदाजे 900 फुलवाती तयार केलेले आहे बघा. पण आता त्या तिथं किती लागतील हे एवढं माहीत नाही आहे, तरी पण एक पॅकेट मी सोबत एक्स्ट्राचं ठेवलेलं आहे, जेणेकरून तूप पण ठेवते, नाही तर मग तेल ठेवते.
एक्स्ट्राचं घेऊन ठेवते सोबत. आणि जर वाटलं कमी पडायचा अंदाज तर लगेच ताबडतोब आपण लगेच भिजवून त्याच्यामध्ये लावू शकतो, म्हणजे कमी नाही पडायला. तसं तर देवी मातेच्या एकदा पायरीवर गेल्यावरती भरमसाठ होतं, पण कमी नाही पडणार. एवढ्यातच मला वाटतं पूर्ण होईल, पण तरी पण मला शंका राहू नये म्हणून मी एक पॅकेट घेतलेलं आहे. तर बघू ते पण पॅकेट जर लागलं तर फोडन, नाही लागलं तर मग तसंच घरात यूज करायला होईल मला. तर तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने कशा केल्या मी फुलवाती, आणि एकदम सुंदर एकदम नाजूक केलेलं आहे. तर बघा खूप वेळ लागला पण एकदम नाजूक काम आहे. बघा एक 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 वेगळी करायला मला खूप वेळ गेला आहे. तर अशा पद्धतीने एवढ्या माझ्या फुलवाती तयार केल्या आहे. तर बघा किती असतील अंदाजे हे माहीत नाही, पण 30-30 रुपयाच्या पॅकेटमध्ये 300-300 होत्या. तर असे 3 पॅकेट मी केलेले आहे. तर बघू आता त्या किती भरतात. आता सगळ्या फुलवाती वगैरे सगळं व्यवस्थित झालेलं आहे आणि आता मला थोडंसं बाहेर जायचं, थोडं सामान आणायचं आहे. तर आणि ॲब्रो वगैरे पण नाही केलं, काहीच नाही, काय नाही. खूप दिवस झाले, दिवाळी झाली तसे केले असं नाही ॲब्रो वगैरे. तर बघू आता जर बाहेर गेले वेळ भेटला तर ते पण करून येते ॲब्रोज. आणि केंद्रात जायचं होतं आज, पण सकाळपासूनच राहून गेलं, राहून गेलं तर राहूनच गेलं. तर तुम्ही पण काय नवीन वर्षाचं काय ठरवलं आहे की मी आता आजपासून काय करणार आहे काय नाही करणार, कमेंटमधून नक्की सांगा. तुमच्या पण काही इच्छा असेल तर मी असं ठरवलं आहे रोज सकाळी लवकर उठायचं आणि आपलं जे रुटीन आहे ते चांगलं व्यवस्थित फॉलो करायचं. आणि हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे त्याला रोज dailyvlog गेला पाहिजे, dailyvlog आले पाहिजे, याची मी प्रयत्न करणार आहे. तर मी ह्या नवीन वर्षात असं ठरवलं आहे की माझं यूट्यूब चॅनलवरती dailyvlog यायला पाहिजे, कारण की माझे dailyvlog येत नाही, त्यामुळे मी तो प्रयत्न करणार आहे. आणि एक माझं घरातलं रुटीन मी व्यवस्थित करणार आहे आणि सगळं फॉलो करणार आहे, थोडं थोडं नवीन काहीतरी चेंजेस करायचे आहे. तर आजच्या दिवसापासून मी चेंजेस करणार आहे आणि तुम्ही पण तुमच्या आयुष्यामध्ये आजच्या दिवसापासून नवीन वर्षात काहीतरी चेंजेस करणार असेल किंवा काहीतरी तुमचं ध्येय असेल तर ते पण तुम्ही पूर्ण करा आणि स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. तर चला आता मी फटाफट बाहेर जाते. अजून मला पॅकिंग करायची आहे, कपडे वगैरे घ्यायचे, पॅक करायची, बॅग पॅक करायची आहे, बाकीचं सामान वगैरे खाण्याचं सामान घ्यायचं आहे काही. तर मम्मी पप्पा तर निघाले घरून, वहिनी वगैरे जास्त काही कोणी आलं नाही आहे, कारण कांदे काढायचं काम चालू आहे, शेतातलं खूप सारे काही कामं चालू आहेत आणि एवढं बिझी शेड्यूल झालं आहे की नाही गावाकडं मम्मी त्यांचं. आणि पण आता 2 वहिनी आहे, 2 भाऊ आहे, त्यामुळे मम्मी पप्पा तर येणार आहे. मम्मी म्हणजे ते निघालेच आहे ऑलरेडी, नाशिकमध्ये पोहोचले पण आहे. तर आता आम्ही पण चाललो आहे. आता 6 वाजले संध्याकाळचे, आम्ही 10 वाजता निघणार आहोत तिथून, म्हणजे सकाळी कसं 6 वाजेपर्यंत आम्ही तिथं पोचतो. तर अजून मला पॅकिंग वगैरे करायची आहे आणि मम्मीला थोडंसं वोमिटिंग वगैरे होते, पण यावेळेस काही झालं नाही आहे. तर ती बोलते काही नाही, गोळ्या वगैरे घेतल्या, चांगला चालू आहे प्रवास. म्हटलं मस्त आराम वगैरे करा तिथं जाऊन, रात्रभर त्यांचा मस्त आराम होईल. 10 वाजेपर्यंत मम्मी ते पोचतील आणि 10 वाजता आम्ही निघू, म्हणजे आम्ही पण सकाळपर्यंत पोचतो. सकाळी मस्त मंगळवार आहे, मस्त देवीचं दर्शन होईल. दर्शनाचा पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल, पण कॅमेरा वगैरे अलाउड असला तर, नाही तर मग मी तुम्हाला दाखवण्याचा तर तसा प्रयत्न करेलच. आणि चला बाकीचे फटाफट कामं उरकून घेते, पॅकिंग वगैरे काय काय करणार आहे ते पण तुमच्यासोबत परत शेअर करते.
दादाला बाई कसं?